हे मीठ घालून 1.5 कप पाणी ठेवलेलं आहे उकळत. त्यात आपण ही आता 1 कप पिठी घालूया. तांदळाचं पीठ आहे हे. हे आंबेमोहर, इंद्रायणी आणि बासमती याचं मिक्स पीठ आहे. आता हे व्यवस्थित असं ढवळायचं. आणि हे झाकून ठेवायचं. याच्यावर आपण एक आता झाकण ठेवूया. इथे मी नारळ, गूळ, वेलची आणि 2 चमचे तूप असं हे सारण बनवून घेतलं आहे. हे पूर्ण सारण आपण थंड व्हायला ठेवूया. तोपर्यंत पिठी थंड होईल आणि मग त्याचं पीठ व्यवस्थित मळून घेऊया. आता हे आपण एका परातीत काढून घेऊया, म्हणजे मळायला इझी होईल. गरम आहे, थोडं थोडं पाणी घालून असं मळून घ्यायचं आहे. हाताला चटका लागतोय. हे आपण वाटीच्या साहाय्याने असं नरम करू शकतो, कारण हे गरम आहे.
थोडंसं हे पीठ पातळच ठेवायचं, म्हणजे ते आपल्याला पानाला व्यवस्थित लावता येतं. अजूनही पीठ गरम आहे. हे गरम गरम असतानाच मळायचं, त्याच्यातल्या गुठळ्या मोडल्या जातात. हे बघा, आता हे असं पीठ झालेलं आहे आपलं, नरम आहे, थोडंसं नरमच पाहिजे एकदम. हे बघा, चिकट कसं होतं तसं झालं आहे. आता आपण ह्याच्या पातोळ्या करायला घेऊ. इथे आपण पेल्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे, हे हळदीचं पान आहे, त्याला असं पाणी लावायचं. थोडीशी पिठी घ्यायची, चांगली अशी हातावर मळून घ्यायची आणि ह्याच्यावर मध्यभागी अशी ठेवायची. असं ठेवलं की हे पाणी असं लावायचं. पाणी लावल्यामुळे ह्याचं स्प्रेड होतं व्यवस्थित. पीठ असं पूर्ण स्प्रेड करायचं, जेणेकरून ते पातळ थापलं जातं. बघा, आता यात आपण घालूया सारण. सारण हे उभं ठेवायचं, असं उभ्या एका लाईनमध्ये ठेवायचं. आणि आता हे असं प्रेस करायचं बाजूने.
बंद करायचं आणि हे असंच आता जे आपण स्टीलच्या टोपात पाणी ठेवलं आहे त्याच्यावर जी उकडायसाठी त्याच्यात ठेवून
त्यात उकडायला ठेवायचे आहे, पण त्याच्या अगोदर आपण सगळे बनवून घेऊया.
पाण्याला छान उकळी आली आहे, त्याच्यावर ही चाळण ठेवली आहे. आणि आता आपण जे पातोळे केलेत हे त्यात उकडून घ्यायचे आहेत. असे व्यवस्थित लावायचे आणि उकडून घ्यायचे. एकावर एक ठेवले म्हणून काही होत नाही ना, कारण ते पानामध्ये असतात. ही यात सगळ्यात मोठी पातोळी बनवलेली आहे आज, कारण ते पान छोटं होतं त्याच्यामुळे ती पातोळी मोठी झाली आहे थोडीशी. आता यात मी एक, जसं आपण मोदक करताना एक करंजी बनवतो तसं या पातोळ्या करताना मी हा एक मोदक बनवला आहे. आता आपण हे छानपैकी उकडून घेऊया. जसे मोदक उकडतो तसे 20 मिनटात हे उकडून होतील. 20 मिनटं झालेली आहेत. आता आपण हे ओपन करून बघूया. वाफ असते, सावकाश ओपन करायचं आहे, फक्त हे बघायचं आहे. हे असेच पूर्ण झाकण ठेवून 5 मिनटं उकडून घेतलेले पातोळ्या थंड होण्यासाठी ठेवायचे आहे 5 मिनटं. आपण ज्या पातोळ्या आता केल्या आहेत तो मी टोप उतरून घेतला.
पातोळ्या काढून घेऊया. तुम्हाला दाखवते मी कशा होतात त्या. मग छान असा हळदीचा आकार येतो त्याला, बघा. हे बघा, अजूनही ते गरम आहेत. असेच गरम गरम खाल्ले तर छान लागतात. सुंदर असं झालेले आहेत. एक वास छान येतो आणि खायला पण हे छान लागतात.